मऊ असे लुसलुशीत पराठे बनवलेत मी, पोळीसारखे खायला बघू शकता. राम राम मंडळी, चला साहित्य बघूया. 4 बटाटे घेतलेत मी छोट्या आकाराचे बॉईल करून. अर्धा किलो तूर घेतले, तुरीचे दाणे काढून मिक्सरमध्ये वाटून घेतलेत. हिरवी मिरची आणि लसूण भरपूर टाकला आहे. आता बटाटे बॉईल केल्यावर तेही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत, पेस्ट बनवून घ्यायचे. गव्हाचं पीठ मी 2 वाटे घेतले, पण 1 वाटी अगोदर घेतले, नंतर 1 वाटी जसं लागेल तसं. बटाटा पूर्ण प्युरी झालेली आहे, बघू शकता. पिठामध्ये आपल्याला टाकायची आहे. बटाटे बॉईल करून वाटण्याच्या मागचं कारण एकदम मऊ लुसलुशीत असा पराठा होतो. 4 दिवस आरामात राहतो, प्रवासाला वगैरे नेता येतो. आणि प्युरी कारण काय जे दाणे असतात ना ते माझी मुलं खायला मागत नाहीत, तर म्हटलं हा मी ऑप्शन निवडलेला आहे. सोलून बिया काढून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेत. बेसिक मसाले टाकलेत, गरम मसाला, हळद, जिरं पावडर आणि लाल तिखट, कोथिंबीर टाकली भरपूर, चवीनुसार मीठ टाकले. दही घेतलं आहे मी, आंबट आहे दही, एक पेलाभर पाव किलो होईल एवढं दही घेतलं आहे मी. छान आता सर्व मळून घेऊया. जसं लागेल तसं आपण पीठ, गव्हाचं पीठ थोडं थोडं ॲड करत जायचं त्याच्यामध्ये, कारण जास्त पण गव्हाच्या पीठ नको ना, त्या हिशोबाने. पाणी तर अजिबात मी टाकलेलं नाही आहे, ह्याच्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. कंप्लीट 2 वाटे पीठ म्हणजे अर्धा किलो पीठ लागलं असेल. अशा प्रकारे पीठ मळून घ्या व्यवस्थित आणि 10 मिनटं झाकून ठेवा. पीठ झालेलं आहे आपलं छान मळून, बघू शकता. म्हटलं ह्याच्या पुरणपोळ्या करू की काय, एवढं मस्त असं पीठ झालेलं आहे, बघू शकता. चला आता आपण पराठा बनवूया. आपल्या चपातीच्या आकाराचाच मी गोळा घेतला आहे. छान मध्ये तेल लावून घडी घालून घेऊया.
नमस्कार दोस्तों, ओशो पर वीडियो बनाने की बहुत सी रिक्वेस्ट आई। ओशो पर वीडियो
पराठा खायलाही पौष्टिक आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत खायला एक नंबर लागतो.
सलाम चौक पर लोग विचारों से ज्यादा व्यक्तियों से देखते हैं। शायद आजकल के लोग।
ये वीडियो होती वायरल होती, लेकिन जानते हो क्या थे?
पातळ लाटून घ्यायचा आपल्याला, जास्त जाड ठेवायचा नाही, चपातीसारखाच फुगला पाहिजे. बघू शकता, मस्त तूप लावून वरतून भाजून घ्यायचा खरपूस.
मैं किस तारीख पर पैदा हुआ, मैं किस देश में पैदा हुआ, इससे फर्क नहीं पड़ता। फर्क इससे पड़ता है कि आप एक बार
झालेला आपला दुसरा बघा, आकार मी चपातीचाच ठेवलेला आहे. अशा प्रकारे परोठे बनवा, खायला पौष्टिक, एक नंबर पराठा. हिरव्या मिरच्याच्या ठेच्यासोबत आणि दह्यासोबत खायला नंबर.